महालक्ष्मी माता कुणावर रुसून कोल्हापुरास आली गरुडाचल नावाचे एक मुनी आपली कन्या माधवी हिच्यासह एकदा विष्णूच्या भेटीस आले विष्णूने त्यांचा आदर सत्कार केला बालवयातील माधवी अजांतेपणे विष्णूजवळ जाऊन बसली हे पाहून लक्ष्मीला राग आला व तिने तिला घोड्याच्या तोंडाची होशील असा शाप दिला हे ऐकून क्रोधित झालेल्या गरुडाचलाने लक्ष्मीला तो हत्तीन होशील असा शाप दिला हत्तीन रूपातील लक्ष्मी येथे आली व तिने पापमुक्तीसाठी तपश्चर्या सुरू केली ब्रह्मदेवाने तिला पापमुक्त करून तिचे नाव महालक्ष्मी ठेवले या स्थानाविषयी कोल्हासूर वधाची कथा प्रचलित आहे पुरातन काळी राक्षस कोल्हासुराने या परिसरात अनाचार माजवले होते देवही त्याच्या पुढे झाले होते देवांनी प्रार्थना केल्यामुळे महालक्ष्मीने त्याच्या युद्धाची तयारी केली दोघांचं घनघोर युद्ध झालं शेवटी महालक्ष्मीने ब्रह्मासराने त्याचं मस्तक उडवलं अश्विन पंचमीस त्याचा वध झाला मृत्यूसमयी त्याने या क्षेत्रास आपले नाव मिळावे असा वर मागितला देवीने वर देताच त्याच्या मुखातून दिव्यतेज थेट महालक्ष्मीच्या मुखात शिरलं त्यांच्या नावावरून या नगरीला कोल्हापूर हे नाव मिळाले कोल्हासुराच्या वधानंतर आनंदोत्सवात देवदेवता मुनी सर्वजण आले पण त्रंबुली देवीला आमंत्रण देण्याचे राहून गेले हे लक्षात आल्यावर महालक्ष्मी इतर देवतांसह त्र्यंबुलीस पूर्वेकडच्या टेकडीवर भेटायला गेली त्रंबुली रुसली होती तिची समजूत काढून तिला येण्याची विनंती केली तेव्हा तू जा माझा राग गेला पण मी येणार नाही असं तिने सांगितलं वतीने तेथेच वास केला तिरुपतीची रुसून आलेली पहिली पत्नी म्हणून महालक्ष्मी कोल्हापुरात आल्याची कथाही सांगितली जाते तिरुपतीला जाणारे महालक्ष्मीच्या दर्शनाला आवर्जून येतात असेही बघण्यात येतं बालाजी तोवर प्रसन्न होणार नाही जोवर त्यांची अर्धांगिनी महालक्ष्मी प्रसन्न होत नाही अशी भाविकांची मान्यता आहे तिरुपती आणि बालाजी देवस्थानामधील या नात्याची ही कथा आहे एकदा भृगु ऋषी भगवान विष्णूकडे आले त्यावेळी विष्णू शेषशाही असून निद्रा घेत होते तर त्यांची पत्नी लक्ष्मी त्यांचे पाय होती भगवान विष्णूंनी आपले स्वागत केले नाही याचा राग येऊन महर्षी भृगु यांनी भगवान विष्णूंच्या छातीवर जोराने लत्ता प्रहार केला भृगु ऋषींचा क्रोध शांत करण्यासाठी भगवान विष्णूंनी त्यांची क्षमा मागितली आणि भृगूंचे पाय चेपण्यास सुरुवात केली भगवान विष्णूंचे हे वागणे पाहून देवी लक्ष्मींना क्रोध अनावर झाला त्यांनी वैकुंठ सोडले आणि देवी कोल्हापूर येथे येऊन राहिले देवी लक्ष्मी वैकुंठामध्ये कधीही परतली नसून आज ही कोल्हापूरमधील भव्य देवस्थानामध्ये महालक्ष्मींचा वास आहे अशी आख्यायिका आणखी एका आख्यायिकेनुसार या देवस्थानामध्ये भगवान शिवाचे गुप्त देवस्थान आहे असे म्हटले जाते शक्ती संतुलित राहावी यासाठी शिवही तेथे असल्याचा समज आहे पण शिवाच्या देवस्थानामध्ये भाविकांना जाण्यास बंदी आहे